तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. पण आज मी देवाचं नाव घेणार नाही, कारण आज आपल्या घरी आलेले आहेत अचानक पाहुणे. आता खूप गोंधळ उडाला आहे, तर पाहुण्यांसाठी पाहुण्यांचा पाहुणचार केलाच पाहिजे. तर आज आणलेलं आहे चिकन. तर बघा इथं चिकन वगैरे शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणता पाहुणे कोण आलेले आहेत, तर दाजींचे दाजी म्हणजेच माझे नंदावे आलेले आहेत. तर म्हटलं चिकन करूया. तर स्वामींचे माझे 11 गुरुवार झालेले आहेत आणि इथं झालेले आहेत माझ्या भाकरी. आणि आता चिकनचा रस्सा करायचा आहे, भात शिजवायचा आहे. पण खूप वेळ झालं, दाजींची वाट बघत होते, कारण दाजी आणि त्यांचे दाजी जरा बाहेर गेले होते. तर त्यांना म्हणलं कोथिंबीरच नव्हती, बाजारात गेले. त्या दिवशी शुक्रवारी माझ्या लक्षातच राहिलं नाही कोथिंबीर आणायची, कोथिंबीर संपली होती. आणि कोथिंबीर नसेल तर अजिबात भाज्या करण्याला मूड येत नाही. आणि तुम्ही म्हणता किचनवरती पसारा, तर स्वयंपाक करताना थोडासा राडा पसारा होतच असतो, तर समजून घ्यायचं. तर बघा इथं सुंदर अशा भाकरी केलेल्या आहेत, तुम्हाला दाखवल्यात मी. आता चिकनचा रसा कसा करते ते दाखवते तुम्हाला. इथं मी बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे तव्यामध्ये आणि ते आलं लसूण पेस्ट, खोबरं म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि खोबरं बारीक करायचं. आलं लसूण आणि खोबरं एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर अशी त्याच्यामध्ये नाही टाकायची, चिरून घ्यायची. आणि कसा रसा बनवते मी बघा, तुम्हाला दाखवते. तर तुमच्याशी बोलत बोलत आता मी भात शिजायला टाकते कुकरमध्ये. तर हा आहे जोकर तांदूळ, खूप छान भात होतो याचा. पाणी जरा जास्त प्रमाणात टाकावं लागतं याला. आणि काल आपण उन्हाळा लागलेला आहे, त्याच्यामुळं बघा इथं खरेदी केलेला आहे माठ, कालच आणलेला आहे. आणि माठ आणल्याच्या नंतर ना त्याला पाण्यामध्ये रात्रभर पाणी भरून ठेवायचं, म्हणजे एखाद्या मोठ्या पाटीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये ते जे असतं ना पाट काय म्हणतात तो चांगला भिजल्या जातो आणि पाणी थंड होतं. तर तुमच्याशी बोलत आणि नवीन कोण असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, प्लीज लाईक करत जा, लाईक करायला विसरता तुम्ही. याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता कुकर लावून घेते, थोडासाच भात लावलेला आहे, थोडं तांदूळ लावले, कारण एवढा काही भात करायचा नाही. ह्याला चमचा लावा लागतो कारण कुकरला गॅप पडलेला आहे, तर त्याची व्यवस्थित शिट्टी होत नाही म्हणून हा चमचा लावत असते मी. तर थोडंफार बायकांना डोकं वापरावं लागतं अशा काही गोष्टी. तर हा जर कुकरला चमचा नाही लावला तर त्याची शिट्टी होत नाही आणि मग ह्याला भंगारमध्ये फेकून देण्यापेक्षा हे थोडंसं मी डोकं वापरलं, त्याला चमचा लावलाय, ह्याच्यामध्ये थोडासा झाकणामध्ये खाली थोडंफार आपल्याला आपलं डोकं वापरावं लागतं. तर आता काय करते, मसाला काढून घेते.
खूप छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, म्हणावं असे व्ह्यूज येत नाही, हा नेहमीचीच माझी तक्रार आहेच ती. कारण ज्या क्षेत्रामध्ये आपण एवढं प्रयत्न करत असतो अगदी मनापासून, तिथं आपल्याला सक्सेस भेटत नसेल तर मन थोडं डिस्टर्ब आणि नाराज होतंच. समजून घ्या मला थोडंसं, नाही तर म्हणता नेहमी नेहमी तीच तक्रार असते, बरोबर आहे का नाही? तर छान असा चिकनचा रस्सा, भात आणि बाजरीची भाकर असा मेनू आहे आज पाहुण्यांसाठी. काय म्हणतात ना, मी मस्त नेहमी तक्रार करते, व्ह्यूज वगैरे येत नाही. नशीब गांडो तर काय करेल पांडव, नशीबच खराब असेल आपलं तर त्याला काहीच करू शकत नाही. एखाद्याचे स्टारच नसतील, एखाद्याला सक्सेसच मिळत नाही प्रयत्न करून, तसंच म्हणायचं आम्हाला पण भेटत नाही. तर चला जाऊ द्या आता ते थोडंसं पुतीपुरण. आता मी चिकनचा रसा करते ते तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता बघा, खूप छान असं चिकन शिजवलेलं आहे मी. बघा हे कोथिंबीरच नव्हती त्याच्यामुळे त्याचा लुक जरा वेगळा दिसतोय. आणि चिकनला काय करायचं, ते मीठ आणि हळद प्रमाणात असेल तो खूप छान शिजल्या जातं चिकन. तर बघूया, तुम्हाला दाखवते मी. आपण हे पातेल्यातलं चिकन असं मोठ्या परातीमध्ये ओतून घेऊया आणि ते पातेलं पाण्याने धुवून घेऊया. आणि मसाला वगैरे मी काढलेला आहे. तर इथं घेतलेलं आहे पाणी, ओतलेलं आहे पातेल्यात, जेणेकरून मसाला आपला करपू नये. तर बघा हे पाणी ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला माझी ट्रिक दाखवते मी कशा पद्धतीने करते, एकदम सोप्या पद्धतीने. मग आमच्या घरात दाजींना अजिबात जास्त काही घातलेलं भाजीला आवडत नाही, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने करणार आहे. तर इथं आपलं पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल ओतते. जास्त तेलकट तुम्हाला नको पाहिजे नसेल तर कमी तेल ओता, जास्त पाहिजे नसेल तर जास्त ओता. तर मी मापानुसारच तेल ओतलेलं आहे.
गॅस चालू नाही.
हा गॅस चालू केलाय कारण पातेलं करपल म्हणून गॅस बंद ठेवला होता. तर आमची ताई मला मदत करते व्हिडिओ काढायला. तर ही आलं लसणाची पेस्ट आहे, ही मी आठवड्याचीच करून ठेवत असते कारण हिरवी मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं आठवड्याभराचं फ्रीजमध्ये ठेवलं की चालतं ते. तर आपण टाकलेलं आहे आलं लसणाची पेस्ट. झाकून ठेवते, एक चमचा ठेवायचा. आलं लसणाची पेस्ट अशी हलवून घ्यायची.
आणि मम्मा डीजे आलाय.
हां,
अजून आलाय.
त्याच्यामध्ये मसाला असा टाकून द्यायचा तुमच्या प्रमाणानुसार.
आमचा घरगुती मसाला आहे.
आपला छान आहे मसाला, तरी वगैरे एकदम भन्नाट येते बघा. असं हलवत राहायचा, नाही तर आमचं थोडंसं पातेलं पातळ आहे त्याच्यामुळे करपण्याची भीती वाटते मला. आणि आपलं बाजरीचं पीठ भाजलेलं असं टाकून द्यायचं. तुम्ही या पद्धतीने एकदा चिकनचा रस्सा करून बघा, खूप कालवण म्हणा रस्सा म्हणा एकदम सुंदर.
फ्राय फ्राय करते ना?
नाही, रस्सा करते. आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे ती याच्यात टाकून देऊया, नंतर पण टाकूया कारण भाजीला कोथिंबीरच नव्हती मगाशी. थोडंसं गोंधळ झाला आता, थोडा गॅस बारीक करते. आणि बघा हे आहे मिठाचं पाणी जे आपण आळणी तर त्यात असं टाकायचं बघा, खूप भारी तरी येते बघा. आता ते पीठ शिजून निघतं बाजरीचं आणि खूप भारी तरी येते ना, एकच नंबर तरी येते. असं याड करत राहायचं, बाजरीचं पीठ शिजलं की खूप छान लागतं. तुम्हाला दाखवते आता मी, फक्त बघा तुम्ही कशी तरी ते असं हलवत राहायचं, कारण त्या पिठाच्या गिटोळं वगैरे व्हायला नाही पाहिजे. बेसन पिठासारखं असं हलवायचं, शिजून निघते बघा आता ते पीठ. अजून वरतून असं टाकत राहायचं पाणी. हे खास पाहुण्यांसाठी, आजचा बेत खास पाहुण्यांसाठी. मग तुम्हाला म्हटलं त्याच्यातच तुम्हाला ही रेसिपी मग साधी सुधी शेअर करावं एकदम गावरान पद्धतीने. आता त्याला उकळून द्यायचं छान. तर तुम्ही पाहू शकता आता छान उकळी फुटलेली आहे आणि सगळं चिकन वगैरे आता आपण त्यात असं ओतून देऊया. आली का तरी एकच नंबर तरी येते, खूप छान तरी येते. आणि हे पीस सगळे असे टाकून द्यायचे. तुम्हाला पाहिजे नसेल तर एका दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करा, अजून ॲड करू शकता. तुम्हाला जितका रसा पाहिजे तितका तुम्ही करू शकता. बाजरीचं पीठ पण जास्त प्रमाणात काय टाकायचं नाही. तर आता मी सगळे पीस टाकून देते, तर मग फायनली तुम्हाला दाखवते. तर मी एवढं पाणी घातलेलं आहे कारण आमच्या इथं जास्त खाणारे आहेत, त्याच्यामुळं लागेल एवढंच पाणी मी वापरलं. तर छान उकळी वगैरे फुटल, एकदम छान रस्सा त्याचा चिकनचा त्याच्यामध्ये एक जीव होईल, एकच नंबर भाजी लागेल. अगदी पाहुणे बोटं चाटून खातील आणि हॉटेलपेक्षा पण अगदी साधी आणि सोपी रेसिपी चिकनची खूप छान होते.
तर तुम्ही पण करून बघा एकदम साध्या पद्धतीने, जास्त काही मटेरियल वापरायचं नाही, कारण आमच्या घरात जास्त मटेरियल वापरायला आवडत नाही. खोबऱ्याने वगैरे दाजींना जळजळ होते. मी थोडासा तुकडा टाकत असते, नाही तर टाकत पण नाही त्या आलं लसणाच्या पेस्टमध्ये. आठवड्याचा आलं लसूण पेस्ट करून ठेवते. तर करून बघा, हॉटेलपेक्षा पण भन्नाट आणि खूप छान लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर करून बघा गावाकडची ही चिकनचा रसा.